नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मंडळ कृषी अधिकारी निखिल तोडकर. तर आपण आज बघूया लिंबू बागेतील हस्तबहाराचे व्यवस्थापन. हस्तबहार म्हणजे नेमका काय? तर हस्तबहाराचे जे फुलधारणा असते ते ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्यात होत असते व त्याची जी फळधारणा असते ती मार्चपासून तर मेपर्यंत या कालावधीत होत असते. तर आपण हस्तबहार शेतकऱ्यांना घ्यायला का लावतो, तर त्याच्या मागची भरपूर कारणे आहेत. तर हस्तबहारातली जी फळधारणा असते झाडांची ती फेब्रुवारी ते मेच्या दरम्यान येत असतात. या वेळेतच लिंबूची जी आवक असते ती बाजारात कमी प्रमाणात असते व लिंबूला आवक कमी असल्यामुळे लिंबूला भाव अतिशय चांगल्या प्रमाणात मिळतो व ते आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरते. यामुळे आपण शेतकऱ्यांना हस्तबहाराचे नियोजन करावयास सांगतो. तर आपण हस्तबहाराचे नियोजन बघूया. तर हस्तबहाराचे नियोजन प्रामुख्याने जिब्रेलिक संप्रेरकाचा वापर त्याच्यामध्ये येतो. त्याच्यानंतर ग्रोथ सप्रेसनचा वापर त्याच्यात येत असतो. मातीद्वारे खत व्यवस्थापन, तसेच फवारणीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि झाडाला ताण देणे या 5 प्रकारामध्ये हस्तबहाराचे नियोजन हे मोडत असते. तर जिब्रेलिक या संप्रेरकाचा वापर प्रामुख्याने जून महिन्यात केला जातो. तर जून महिन्यामध्ये 5 ग्रॅम प्रति 100 लिटर पाण्यामध्ये जिब्रेलिकची फवारणी केलेली अतिशय फायदेशीर ठरते. जिब्रेलिकची फवारणी केल्यामुळे झाडामध्ये अन्नद्रव्याचे संचयन हे चांगल्या प्रमाणात होते व फुलधारणेस जो जून महिन्यात येणारी जी फुलधारणा असते ती ऑक्टोबर व नोव्हेंबर ह्या महिन्यामध्ये येत असल्यामुळे ती अतिशय शेतकऱ्यांना त्याचा हस्तबहार घेण्यासाठी चांगल्या प्रमाणात फायदा हा होत असतो. तर आपण पुढे बघूया की ताण देणे. झाडाला ताण देणे म्हणजे काय असतं, तर विश्रांती देणे. झाडाला विश्रांती देणे. झाडाला विश्रांती आपण प्रामुख्याने 1 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर या दरम्यान जर दिली तर झाडामध्ये अन्नद्रव्य संचयन हे चांगल्या प्रमाणात होत असते. त्यानंतर आपण बघूया ग्रोथ सप्रेशन. ग्रोथ सप्रेशनमध्ये आपण शेतकरी प्रामुख्याने लिओसिनचा वापर हा करत असतो. याच्यामध्ये लिओसिनचा डोस हा 2 ग्रॅम प्रति 1 लिटर पाण्यामध्ये केला जातो. याच्यामुळे झाडाला फुलधारणा अतिशय चांगल्या प्रमाणात होते व झाडामध्ये अन्नद्रव्य संचयनसुद्धा चांगल्या प्रमाणात होत असते. याच्यानंतर आपण बघूया की मातीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन. मातीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे त्याच्यामध्ये काय आलं, तर प्रामुख्याने येतं शेणखत. की 6 वर्षापुढील जी बाग असते तर प्रति झाड आपल्याला 30 ते 40 किलो हे शेणखत प्रामुख्याने जुलै महिन्यात दिलं गेलं पाहिजे. तर जुलै महिन्यात दिल्यामुळे झाडाला अन्नद्रव्य हे चांगल्या प्रमाणात उपलब्ध होत असते. तर आणि रासायनिक खतामध्ये जर आपण बघितलं तर NPKचा डोस हा 600 300 300 ग्रॅम प्रति झाड हे दिलं गेलं पाहिजे. जो सुरुवातीचे 300 300 300 ग्रॅम जे नत्र स्फुरद व पालाश आहे तर ते ताण तोडल्या गेल्यानंतर झाडाला फुलधारणा जेव्हा येत असते तेव्हा दिलं गेलं पाहिजे व उरलेले जे आहे 300 ग्रॅम नत्र जे आहे तर झाडाला 1 महिन्यानंतर दिलं गेलं पाहिजे. तर याच्यानंतर आपण बघूया की फवारणीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन. झाडाची फुलगळ रोखण्यासाठी आपल्याला पोटॅशियम नायट्रेटचा वापर केला जातो. पोटॅशियम नायट्रेट हे 10 ग्रॅम प्रति 1 लिटर पाण्यामध्ये जर फवारलं तर झाडाची फुलगळी कमी प्रमाणात होते आणि आपल्याला चांगल्या प्रकारे फळधारणा होण्यास मदत होते. याच्यानंतर आपण बघूया अन्नद्रव्य व्यवस्थापन. सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापनसुद्धा करणे हे तेवढेच गरजेचे असते. फुलधारणा व फळधारणेसाठी आपल्याला झिंक व बोरॉनची प्रामुख्याने मदत आवश्यक असते. झिंक व बोरॉनची आपल्याला चिलेटेड फॉर्ममध्ये फवारणी करावी लागते. तर झिंक हे 0.5% व बोरॉन हे 0.3% प्रमाणामध्ये जर आपण फवारणी केली तर झाडाला अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये सूक्ष्मद्रव्य हे उपलब्ध होतात. आणि याप्रमाणे जर आपण हस्तबहाराचे व्यवस्थित प्रकारे नियोजन केलं तर शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे लाभ मिळू शकतो. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी हस्तबहाराचे नियोजन करावे व त्यांनी आपल्या हस्तबहाराचे नियोजन हे शेतकरी करू शकतात. धन्यवाद.